तर शेतकरी बांधवांनो, आत्ताच एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता की मुंबईच्या किनारपट्ट्यालगत आपल्याला चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झालेली पाहायला मिळत आहे. या चक्राकार वाऱ्याच्या स्थितीचं रूपांतर भयंकर अशा चक्रीवादळामध्ये सुद्धा होऊ शकतं. मित्रांनो, या चक्राकार वाऱ्याच्या स्थितीमुळे संपूर्ण मुंबई आणि मुंबईजवळील परिसर म्हणजेच कल्याण, भिवंडी, ठाणे, डोंबिवली या सर्व भागामध्ये, त्याचबरोबर पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या सर्व भागामध्ये आपल्याला भयंकर असा पाऊस आपल्याला पण संध्याकाळच्या सुमारास पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्यानंतर जर आपण सोमवारी पाहिलं तर सोमवारीसुद्धा मुंबईमध्ये आपल्याला भयंकर असा पाऊस पाहायला मिळत आहे. 16 जून 2025 सोमवारी मुंबई, त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता पुणे, सातारा, रत्नागिरी, त्याचबरोबर दापोली, गोरेगाव या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस सोमवारी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आज मध्यरात्री आपल्याला मुंबईमध्ये रेड अलर्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, उर्वरित महाराष्ट्रामध्ये सर्वत्र तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. फक्त कोकण किनारपट्टीमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. उद्याच्याला म्हणजेच सोमवारी रात्री आपल्याला नाशिकमध्ये हा चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झालेली पाहायला मिळत आहे. नाशिकमध्ये त्याचबरोबर मालेगाव या भागामध्ये आपल्याला भयंकर स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार या ठिकाणी सुद्धा चांगला स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांनी या पावसासाठी तयार राहायचं आहे. आपली गुरे ढोरे सुरक्षित ठिकाणी बांधायची आहेत. जर वातावरणामध्ये अचानक काही बदल झाला तर सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती अपडेट पाहायला मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.